बघली चला अरे एक उमा दे मला, एक उमा दे दिदे, एक उमा दे दिदे. काय बाळा. मित्रांनो, तुम्हाला हा जो घाट दिसते ना, हा घाट नाही का आमच्या गावाच्या दोन किलो दोन किलोमीटर पाठीमागं आहे. तर पावसाळ्यात हा घाट आहे ना इतका सुंदर दिसतो ना, म्हणजे इतकं हिरवगार झाडे असतात ना की म्हणजे असं गेलं ना जर कुठं चालव ना आपण या घाटातून तर दोन मिनिटं उभं राहून असे माणसाला फोटो काढा वाटतात. दिदे काय बाळा,
चला चला या या ना.
दीदी कोण नाराज पाहते ना पहिले. काय दिदे? बापरे, दीदी नाराज. ए मार नको रे. का दिदी बरोबर बाळा? अरे अरे बबली काय बाळा?
पाटील घ्या ना, कालाची पॅटीस घ्या ना, कालाची.
हम्म, घरात नाही, आरामशीर
ओ बापरे,
आरामशीर, पाडशील पाडशील.
चला चपला काला आणि आले आले
अरे बापरे, मॅडमचा आराम चालू आहे का? ओ मॅडम
काय आराम करते, आंघोळ केल्या का?
दे दे काढून दे दिलं. अरे बापरे,
तिकडे पाहिजे ते
अरे अरे नको, अरे पडली पडली रे ती.
आधी पडली पडली तीच तो काढते ना, तो काढते ते. त्या आधी असं का कधी नाही दिलं.
अरे बापरे, ओ मपली बाई, ओ मला
तिने मारतच.
चालते दीदी लवकर दे दीदी, दे थांब दीदी, हे बाय हिच्यात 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 घे ना.
काय रे काय
ते बिस्किट आणि लाडू आहे दीदी खावा.
शिकली
हम्म
चकली
प्लेट आणा एक. हो मिरची खाते का? मिरची खाऊ टाकता का?
काय
पॅटीस आणलं होतं त्या दोघायला बी खायला, आबीला पॅटीस आवडते आणि दीदीला एक आलू वडा आणला होता.
जा प्लेट आणा एक दूध बाई.
बरं
आलू वडा नाही का,
शेल्ड पाले का? ते बॉन्डिंग शेल्ड पालेले
हे हे बिस्किट आणले ते खायला.
बरं, बॉन्डिंग शेल्ड पाले का?
आणि बापरे, दीदी किती हुशार आहे, प्लेट घेऊन आली. प्लेट आणली बाळा का? बस काय मग बस काय बाळा सांडा सोना दे तिला त्यात काढून. मी हातातून धुतो, हात नाही धुतले मी नाही दिला असं काढून.
तेच खाते ती, त्यांना काढून द्या सध्या. ते लढ लागत तेव्हा.
पाय कसं आहे बरं का? पाव दे पाय कसा आहे
काय बा पडले मी, लागलं मला.
इकडं एकदा उजेडात.
पडून पडले मी लागलं.
दे दिल ते बस खाली दे बरं तिला काढून. ते सगळे खाली लावा लागले ते जमिनीला.
पाडशीन बाई, पडशीन बाई.
मम्मा लावली तर
ठेवून द्या मग.
एक काम कर सोना, आबीला यातले दोन बिस्किट काढून दे आणि तिला एक लाडू काढून दे. अहो अपा दे आईल दे.
पाय द्या आईला दे दे जा दे दे.
ठेव मग इथे बस ना, मग खाय ना इथे बस ना. मांडी घाल, मांडी घाल, दिदी खाली बस.
धर रे आधी.
दे अर्धा अर्धा तू घे, अर्धा आईल दे.
आधी धर.
चला मग मित्रांनो, आता मी घेतो आंघोळ करून, कारण की मला लय भूक पण लागली, कारण की रात्री नऊ साडेनऊ वाजता जेवलो होतो मी. त्याच्यानंतर रात्रभर काम केलं, सकाळी साडेसहा वाजेपर्यंत. साडेसहा वाजता रूमवर गेलो, रूमवर गेलो आणि लगेच बॅग भरली आणि लगेच घरी आलो. तर मग मित्रांनो, मी आता आपलं मकर संक्रांतसाठी दोन दिवसाच्या सुट्टीवर येईल घरी. तर दोन किंवा समजा एखादा दिवस शिल्लक राहील घरी, समजा तीन दिवस राहील. तर दोन तीन दिवस मित्रांनो जेवढे व्हिडिओ समजा आमच्या वैयक्तिक जीवनाविषयी अपलोड करता येतील तेवढे मी वैयक्तिक जीवनाविषयी व्हिडिओ टाकेल चॅनलवर, आणि परत गेल्यानंतर मग मी तिथे व्हिडिओ टाकेल. तर आता तिकडं म्हणजे मी घरी नसल्यामुळं समजा मग आता बाहेर कामाला जावं लागतं ना, समजा बाहेर तिकडं कामाला गेल्यामुळं मग समजा सध्या आमचा मुक्काम तिच्या आईच्या घरी आहे, समजा माझ्या मा सासरवाडीत आहे. तर मित्रांनो, शेवटी तुम्हाला एकच विनंती करतो की तुम्हाला आमचे व्हिडिओ थोडे जरी आवडत असेल ना तर खरंच व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मग अत्यंत गरज आहे तुमच्या सपोर्टची. म्हणून खरोखर खरोखर जर आवडत असेल तुमच्या म्हणजे तुम्हाला जर का आमचे व्हिडिओ खरोखर जर का पाहायला आवडत असेल ना तर खरंच चॅनल यांना सबस्क्राईब करा. बस, धन्यवाद.